रोटरी क्लब ऑफ अहमदनगर प्रियदर्शनीच्या वतीने डॉक्टर्स डे तसेच चार्टर्ड अकाउंटंट डे आणि शेतकरी दिन साजरा करण्यात आलाय. रोटरी क्लब ऑफ अहमदनगर प्रियदर्शनीच्या वतीने अध्यक्ष रोटेरियन मिनल ईश्वर बोरा यांच्या अध्यक्षतेखाली अहमदनगर शहरातील महिला डॉक्टर्स, चार्टर्ड अकाउंटंट्स आणि शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी बोलताना मिनल बोरा म्हणाल्या, डॉक्टर, चार्टर्ड अकाउंटंट आणि शेतकरी हे आपल्या समाजाचे आधारस्तंभ आहे. डॉक्टर आपली प्रकृती सुधारतात, चार्टर्ड अकाउंटंट आपली संपत्ती वाढवतात आणि शेतकरी आपल्यासाठी अन्न तयार करतात. त्यामुळे या तिघांनी मिळून आपलं जीवन समृद्ध केलंय. त्यामुळे या तीन क्षेत्रातील व्यक्तींचा सन्मान करणं आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं आपलं कर्तव्य आहे आणि त्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करत उपस्थित डॉक्टर्स, चार्टर्ड अकाउंटंट्स आणि शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. डॉक्टरांनी त्यांच्या आरोग्यसेवा आणि रोगप्रतिबंधात्मक उपायांमुळे आपल्या समाजाला आरोग्यदायी बनवण्याचं कार्य केलंय. तसेच चार्टर्ड अकाउंटंट यांनी त्यांच्या आर्थिक समृद्धीचं व्यवस्थापन करत समाजाची आर्थिक स्थिरता टिकवून ठेवली आहे. तर शेतकऱ्यांनी आपल्या अन्नधान्याच्या उत्पादनामुळे आपल्या देशाची पोषणक्षमता वाढवली, असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel, AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.